नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत अस्सल महाराष्ट्रीय घराघरात केली जाणारी गावरान खार वांग रेसिपी. खारट, तिखट, मसालेदार आणि पूर्ण गावाकडच्या चवीतली आईच्या हातची आठवण करून देणारी ही खास रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला अस्सल महाराष्ट्रातील गावरान चव आवडत असेल तर आजची ही खार वांग रेसिपी तुमच्यासाठीच आहे. कमीत कमी मसाले, पारंपरिक पद्धत आणि जबरदस्त चव. चला तर मग सुरू करूया खरीखुरी गावरान खार वांग रेसिपी. गावाकडच्या चुलीवर शिजलेली, घरात दरवळणारा मसाल्यांचा सुगंध आणि भाकरीसोबत लागणारी लाजवाब खार वांग. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावरान पद्धतीची अस्सल महाराष्ट्रीय खार वांग रेसिपी. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. इथे मी अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत. वांगे तुम्ही छोटेच घ्या, कारण आपल्याला अख्खं वांगं बनवायचं आहे. तर याच्यामध्ये मी पहिलेच धुवून घेतले 2-3 पाण्याने, पण आपल्याला पाणी का घ्यायचं आहे, नंतर आपण याला कापून घेऊ ना तर हे काळे पडतात, तर काळे नाही पडायला पाहिजे म्हणून याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आता कापून बघायचं आहे किडेला आहे की नाही. तुम्हाला जर देठ थोडा कापायचा असेल तर कापू शकता, मी तर नाही कापणार कारण मला याचा देठ खूप आवडतो. तर आता एक साईडने थोडेसे म्हणजे 4 कट करून घ्यायचे आणि बघायचे मध्ये किडेला आहे की नाही. आता मी सर्व वांगे असे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचा मसाला बघायचा आहे. तर याच्या मसाल्यासाठी आता खारं वांगं म्हटल्यावर ते हिरवंच असतं, त्यासाठी मी इथे थोडंसं खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण, अद्रक, कोथिंबीर. आता खोबरं घ्यायचं तर घ्या किंवा स्किपही करू शकता किंवा शेंगदाणे कमी जास्त करू शकता. आता इथे छान असं हे सर्व भाजून घ्यायचं. सर्व भाजून नाही घ्यायचं, फक्त शेंगदाणे आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि बाकीचं कच्चंच वाटायचं आहे. आता इथे मी खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतलेत आणि आता मी ताटात काढून घेत आहे. थोडीशी थंड होऊ द्यायचे शेंगदाणे आणि नंतर आपल्याला याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता ह्याला मी सर्व मिक्सरला वाटून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात हे सर्व टाकायचं. तुम्ही याला पाणी न टाकताही वाटून घेऊ शकता किंवा थोडंसं पाणी टाकूनही वाटू शकता. आता मी याच्यात ना थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे. आबडधोबड पेस्ट करून घ्यायची आहे किंवा बारीकही करू शकता. आता मला ना इथे मिरच्या थोड्या जास्त वाटत आहेत म्हणून मी मिरच्या थोड्या काढून घेतलेल्या आहेत 2-3. किती तिखट पाहिजे ना त्यानुसार तुम्ही मिरच्या टाकू शकता. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, अद्रक कापून टाकायची आहे आणि छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य. आता मी याला मिक्सरला फिरून घेते. बघू शकता अशी अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर पाणी न टाकताही वाटून घेऊ शकता. आता इथे आपल्याला हे वाटून घेतलेला मसाला आहे ना या वांग्यामध्ये भरायचा, त्याआधी याच्यात आपण हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात अर्धा चमच हळद टाकून घेतली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता याला ना चम्मचने थोडं मिक्स करायचं आहे किंवा मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व हळद आणि मीठ एकजीव या शेंगदाण्याच्या मसाल्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तर मिक्सरला एकदा फिरून घेतलं मी आणि चम्मचने आता मिक्स करायचं आहे आणि या कापलेल्या वांग्यामध्ये हे सर्व मसाला भरून घ्यायचा आहे. आता मी या कापलेल्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घेणार आहे. तर छान दाबून दाबून भरायचा आहे. आता हा मसाला जास्तच आहे, तुम्ही कमीही करू शकता. आता हा मसाला जास्त असल्यामुळे मी याला दाबून दाबून भरणार आहे. जास्त मसाल्यामध्ये हे वांगे छान लागतात. तर मी बघू शकता असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दाबून दाबून मसाला भरायचा आहे आणि आता मी सर्व वांगे असे भरून घेणार आहे मसाल्याने. आता मी सर्व वांगे भरून घेतलेत मसाल्याने. आता इथे गॅसवर ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले होते ना त्याच कढईमध्ये मी वांगं बनवणार आहे. तर यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तुम्हाला तेल किती टाकायचं आहे तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर जास्त तेलाचं नसेल खायचं तर तुम्ही कमी तेलही टाकू शकता. आणि यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता कढीपत्ता टाकल्यानंतर कढीपत्ता तडतडू द्यायचा आणि त्यानंतर हे भरलेले वांगे सर्व याच्यात टाकून द्यायचे आहेत. म्हणजे तेलात सोडायचेत आणि छान फ्राय करून घ्यायचे आहेत. एक साईड पहिलं तळू द्यायची आहे, नंतर थोड्या वेळाने पलटी करून दोन्ही साईड तळून घ्यायचे आहेत. आता याच्यावर ना झाकण ठेवून 2-3 मिनटं शिजू द्यायची आहे आणि 2-3 मिनटानंतर झाकण काढून याला अलटीपलटी करायचं आहे. तर तुम्ही ना अशा प्रकारे फक्त वाफेवरही बनवू शकता किंवा तुम्हाला जर रसा हवा असेल तर तुम्ही रसा पण बनवू शकता. आता जे राहिलेलं मिश्रण आहे ना ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारेही बनवू शकता किंवा मी जसं बनवते तशा प्रकारे बनवू शकता. म्हणजे रसा जर बनवायचा असेल तर हे मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी याच्यात टाकून द्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आता याच्यात मीठ, हळद, मसाला काहीच टाकायचं नाही. आपण जेव्हा शेंगदाणे वाटून घेतले होते तेव्हाच टाकलं होतं, तर तरीसुद्धा एकदा बघायचं की मिठाची गरज असेल तर मीठ टाकायचं, नाहीतर याला आता शिजू द्यायचं आहे. आता याला मिक्स करायचं आहे. अजून थोडं पातळ पाहिजे असेल तर अजून पाणी टाकून घ्यायचं आहे. मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे कारण शिजण्यासाठी पाणी लागणारच आहे. आता मी थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि नंतर परत मी शिजू देणार आहे वांगे. तर मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता मिक्स करून मी झाकण ठेवून शिजू देणार आहे.
आता मी झाकण ठेवून शिजू दिले. आता हे वांगे शिजलेत का नाही ते कसं बघायचं आहे, तर उंथण्याने किंवा पळीने थोडंसं एखादं वांगं असं दाबून बघायचं आहे. जर शिजलं असेल तर गॅस बंद करायचा आहे, नसेल शिजलं तर अजून 1-2 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर आता हे वांगे शिजलेले आहेत. तर इथं आता मी गॅस बंद केला आहे आणि आता हे खाण्यासाठी रेडी झालेले आहे. तर मी तुम्हाला आता याला ना प्लेटमध्ये पण घेऊन दाखवते. आता मी इथे प्लेट घेतली आणि प्लेटमध्ये मी वांगे घेते. आता याच्यासोबत तुम्ही तर बाजरीची भाकर घेणार आहे, तुम्ही भातासोबत चपातीसोबत पण खाऊ शकता. आणि सकाळी सकाळी टिफिनला जर द्यायचं असेल अशी भाजी बनवून तरी देऊ शकता. खूप लवकर होते ही रेसिपी. तर ही खारं वांग रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.